ही फायनली कापूर ह्यामध्ये टाकलाय, तांदूळ आणि कापूर. आणि तुम्हाला सांगतो, समजा घरामध्ये हे स्वामी समर्थांचा मंत्र लावलाय. तर फायनली मित्रांनो इकडं बघा, हे नारळ आणलाय, कापूर आणलाय आणि हे कवाळ आहे. आणि इकडं कुंकाचं पाणी करतोय.
वर बघ की. एक चपरचंद आण चिरून तुझ्या
हो का इकडं बघा, काय झालं काय झालं काय झालं, ती कवळ नसलेलं होतं, मग मी काढून टाकलं. नंतर दुसरं कवळ लावलं, तर ती कवळ एक महिना दीड महिन्यात नासलं. आणि ती पण मला माहीत नव्हतं, प्रियंकाने दाखवलं, मग ती सोडून टाकलं. मग असंच एक कवळ आणलं, घरात ठेवलं. मग आमुष्याला बांधतात म्हणून मी थांबलो होतो, तर ते जागेवर नासून गेलं किचनमध्ये. हे असं का होतं असं? आता ही चौथं कवळ असेल. आले आले मंडईमध्ये कवळ आपल्याला भेटला आहे हे तर समोर ते बघा. ह्यात काय चुकलं असलं, बदल काय झाला असलं तरी मला सांगा. मित्रांनो आज आलो आहे बारामतीची मोठी बाजारपेठ, तुम्हाला मी दाखवतो फिरून. इथं आलो आहे, आज आहे अमावस्या, तर कवळ घेण्यासाठी आलोय आपण. आपल्या घरापाशी एक मंडई आहे, तिथं काय कवळ भेटलं नाही मला, मग इकडं आलोय. मच्छी मार्केट आणि भाजी मार्केट खूप मोठं आहे, ते बघा दाखवतो तुम्हाला. तर विषय काय, कवळ घेऊन आज बांधायचं आहे, राधूला घरी आणलंय बघा. आणि ह्याच्यावरती, ह्याच्या वरच्या मजल्या मजल्यावरती मोठ्या गाड्या लावत्या पार्किंगची, अशी मंडई आहे हे बघा. तर हे मंडई, तर बघूया आपण कवळ कुठे भेटतंय ते. ओ म्हण मी आलो, कवळ तर दिसलं बघा, इथं आहे. ओ कितीला ही? हा साठ रुपये. ठीक आहे. चांगलं कुठलं बांधायला?
सगळं चांगलंच आहे ते.
ते एवढं नको, मोठं द्या, मोठं मोठं पाहिजे हे. हे बघा. तर आले आले मंडईमध्ये कवळ आपल्याला भेटला आहे हे तर समोर ते बघा, वजन करतात.
सव्वा किलो आहे, ऐंशी रुपये.
हा द्या. तर ती एक हा पिशवी नाही.
वीस आहे.
तर कवळ घेतलंय, ओ म्हण मी आलोय. तर चला आज आमोश आहे, तर घराला बांधून घेतो. अजून मटकी घेतली आणि जाताना ओम म्हणायला लागला, पप्पा सफरचंद घ्या मला. मग सफरचंद एक किलो घेतलाय.
आणि मंडईमध्ये आलतो बा, इकडं गावरान अंडे पण घेतोय राधूसाठी, एक दहा वीस घेतो अंडे. ही मंडई बघा किती मोठी, इकडली वेगळीच आहे. इकडं आतमध्ये भाजीपाला असतोय, ह्यावरती सुकट बोंबील पलीकड. हे अंडे घेतोय ओमसाठी, सफरचंद घेतल्यात, कुलवर पण दिलाय त्या तायडीने. तर आता आम्ही बारामती मंडई मेन वरून काही सामान घेऊन चाललो मित्रांनो घरी. बारामती संध्याकाळचं वातावरण असं आहे बघा. तर सामान घेऊन मार्केटवरून घरी आलो, तर आई बसली इकडं. राधू बरं आहे का? राधू ते तर मी काय लावून दे गेलतो तुम्हाला
आताच बदललंय.
स्वामी समर्थाचं.
अहो, आताच बदललंय.
ते संपलं होतं, संपलं होतं.
हा लाव चल.
बदललंय ते ना.
आणि इकडं दुर्ग्या माऊ पण तुम्हाला सांगतो, प्रियंका म्हणते उलट्या करायला लागली
किती वेळ झालं फोन करते, फोन उचलना.
संडास बी करते, उलट बी करते.
हा गावरान अंडे आणल्यात, सफरचंद आणल्यात आणि आता कवळ बांधून घेतो आता घरामध्ये.
उलटीचं औषध आहे. जुलाबाचं औषध आणा.
तर ही आधी ह्याच्यावर स्वस्तिक ही काढा.
तर स्वस्ती करा ते.
आणि एक वैशिष्ट्य मला सांगायचं मित्रांनो तुम्हाला की बाबा पहिलं पण आम्ही इथं राहायच्या अगोदर आहे ना एक घराला कवाळ होतं. तर मला तुम्ही सांगा, म्हणजे माझ्याकडून तिसरं, तर हे बघूया आपण काय आहे, काय भानगड. तर हे बांधूया स्वस्तिक वगैरे काढून व्यवस्थित. आता मी दुकानला जाणार आहे, एक नारळ कापूर आणून हे करायचंय, जाळून तुम्हाला सांगतो राधावून उतरून टाकवायचंय मला ते पण. चला तर हळद हळद कुंकू आहे का?
नारळ नारळ असं की घरात
घे बरं, चल स्वस्तिक स्वस्तिक काढून आता घराला बांधायचं, इथं बाहेर बांधून घ्यायचंय.
नारळ घरात असं आहे की नारळ आहे की दीदीचं नारळ ए खाली आता
इथं तिकडं ते नारळ आहे आणि इथं कवाळ बांधलं होतं, ते सारखं तुम्हाला सांगतो नाचतच आहे, काय भानगड कळा नाही.
कवाळ असं दारात घरात असतं, माणूस आलं गेलं पाहिजे त्याच्या खाली.
मग काय नाही, नारळ कापूर न्यायला आलोय. तर मित्रांनो आता एक नारळ एक घेतलाय, हे का नारळ घेतलाय, कापूर एक घेतोय, कापूर एक घेतोय आणि ते कवळा बांधण्यासाठी आपल्याला एक सुतळ एक घेतोय. तर चला तेवढं घेऊन जातो. ठीक आहे, कापराचे एक डबे घेतो, सुतळी एक
सुतळी केवढी?
दोन दहा बस झाले. हा नाही नाही मोठी कवळा बांधायचं बरं. हा काय बरं बरं घेतो एक बर मोठा एक द्या. ओम तर मागच येतो सारखं. कुंकू स्वस्तिक काढायचंय आणि स्वस्तिक काढून आपल्या घरात सुद्धा भिंतीवरती स्वस्तिक काढाय आणि ह्याच्यावरती स्वस्तिक काढायचं. तर आई ह्याच्यावरती स्वस्तिक काढते, दोन्हीकडनं पण स्वस्तिक काढ. आणि काय केलं, एक गोट घेतला मित्रांनो, गोटाला असं चार बांधले जेणेकरून की कवळ ह्यावरती ठेवायचं असं. तर इकडं आई स्वस्तिक काढते बघा, इकडं कवळावरती असं स्वस्तिक काढलंय आणि घरामध्ये प्रत्येक भिंतीवरती पण स्वस्तिक काढून तांदूळ लावून घेतोय. तर फायनली बघा इकडं ओम काढलाय असा आणि इकडं स्वस्तिक काढलंय, ह्याला हळदी कुंकू करून पूजा करून बांधतोय आम्ही, जेणेकरून घरामध्ये प्रवेश होईल आणि डोक्यावरती असेल असं बांधतोय मी. ओम काढून घेतला ह्याच्यावरती असं बांधलंय हे बघा. आणि ह्याची पूजा करून आई घेते या. आज आहे आमोशा आणि प्रत्येक कवळ बांधलेलं मी नासून गेलेलं आहे. आता हे बघूया आपण.
मग हे तर कापूर पण थोडा जाळू कापूर हे केलं फिरवला बाबा, हे बघितलं नारळ ही. तर ठीक आहे, आता ही कवळ मी बांधून घेतोय. <clears throat> चल घे बरं इकडे ये.
घेऊ का असं? हे सुपून होतं.
तर इथंच बांधतो, जास्त करून एंट्री इथूनच असते आपल्या घराची.
पण बांधतो कुठं तिथं बांधायला जागा नाही की.
करतो मी कवळ बांधून झालं. आता चारी खोलीत स्वस्तिक काढून घेतो. इकडं बघा, इकडं इथं काढतो, घे वर नाही बघितलं, हे स्वस्तिक झाले.
त्या शेजारी ओम काढे. हा स्वस्त करायचे
एक ओम एक काढून घेतो इथं.
ते
तर इथं ओम एक काढून घेतला बघा, इथं स्वस्तिक असं हे किचनमध्ये एक काढले. हे येऊ दे इकडं, चल इकडं आता बेडरूममध्ये एक काढतो बघा, कुठल्या साईडला काढा. तर हो का इथं कवळ्या बांधलंय, इथं उदबत्ती लावली. तर ह्याच्यावरती स्वस्तिक काढून घेतलं मी आणि ह्याच्या खाली एक ओम एक काढतो मस्त पैकी. इकडे बघा, इकडे ओम आणि स्वस्तिक काढलंय, बघितलं. आई हळदी कुंकू लावते. तर आता चला हॉलमध्ये एक काढू, म्हणजे तिथून एंट्री असते तिथे एक काढलं. आमोशा म्हणून आज काढतो मित्रांनो, कारण की बरेच जण मला कमेंटच्या माध्यमातून म्हणले सोमा तुम्ही स्वस्तिक काढा काढा ओम काढा, कवळ बांधा, पण नारळ आणि कापूर जाळ करून राधानं सात वेळा उतरून टाका, ते पण करणार आहे. इथं इथं काढतो बा हॉलमध्ये, असा ही हॉल आहे आपला, बघितला टी व्ही वगैरे हे. तर इथं येणं होतं आपलं, तर इथं काढतोय.
इथं एक काढून ह्या कोपऱ्यात एक काढ,
तर इथं बघा, इथून एक दरवाजा आहे असा इन्कम. तर इथं एक स्वस्तिक काढले, आता ओम एक काढून घेतो इथं.
ह्या बाजूला एक काढ,
हे बघा इथं स्वस्तिक आणि ओम काढून घेतलं. इकडे इकडे कशाला नाही, तिकडं दाराला चल, हे एक दाराला काढतो.
काढ ह्या बाजूला काय असं दोन बाजूला दोन.
इथे बघा ओम काढून घेतलाय. ही दरवाजा हे तुम्हाला दाखवतो, हे पार्किंगचं वरती तुम्हाला सांगतो, वरती पण राहायला आहे ती फॅमिली तिकडं, आणि आमचं पार्किंग आहे हे मोठं. तर हे कधी तुम्हाला मी दाखवलं नाही, तर आज दाखवतो. असे पार्किंग बघितलं ना, हे वरती जातात. तर हे आपण इनला तुम्हाला सांगतो, हे फक्त स्वच्छता येत होतं त्यासाठी बेल वाजवायचं, पण आता शक्यतो करून इकडनं कोण येत नाही. समजा आपल्या इकडनं एंट्री आहे, तर इथं पण मी स्वस्तिक आलं आणि एक ओम एक बघितलं. ह्या वातावरणामध्ये इकडं आतमध्ये बेडरूममध्ये एंट्री केली की तुम्हाला सांगतो, इथं वरती कवाळ, इकडं स्वस्तिक ओम बघितलं असं आहे. आणि इकडं असं किचनमध्ये आलं की तुम्हाला सांगतो इकडं इथं काढलेलं आहे आणि इथं आपलं देव मंदिर. तर बघा असं आहे, तर काढलेलं आहे मी. तर कसं वाटलं तुम्हाला नक्कीच. बाहेर आल्यानंतर आई म्हणली परत चला इथं पण ओम काढ, मग एंट्री पैसे ओम काढलाय. इकडं पण ओम काढला असं तुम्हाला सांगतो. आलो ना आपण घराकडे हे कडून तर तुम्हाला सांगतो, हे बघा असं हे तर स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, जय स्वामी समर्थ. हो का, हे तर स्वस्तिक आलं, इकडं स्वस्तिक आलं. ही बेडरूममध्ये येताना ओम स्वस्तिक आणि इकडं वरती कवळ आणि हे बेडरूम. आणि तुम्हाला सांगतो इकडं पण वरती श्री स्वामी समर्थ काढले. आणि <clears throat> आता दाखवतो इकडं पण दाखवलंच आहे तुम्हाला. हे तर स्वस्तिक आणि हे काढून बेडरूममध्ये जसं काढलं तसंच इकडं पण हो का, इकडं ओम स्वस्तिक आणि इकडं आल्यानंतर श्री राम काढले आणि इकडं स्वस्तिक आणि इकडनं आउट. तर कसं वाटलं मला सांगा. चला काय झालं
कुठे नेते तिला? मम्मी स्वयंपाक करून देते. नको सफरचंद देते तिला, मी चिरून देते तिला. सफरचंद आण जा. चिरून देते तिला. चिर.
तर आज.
काय झालंय बरं?
ए, तिला नको उचलू राधू तू. तिला तू नको देऊ तिला.
राधे.